शिरोळात भुयारी गटरचं काम सुरू होणार, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ शहरात भुयारी गटारच्या कामाला गती लवकरच प्रारंभ होईल. शहराच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही. गावचे शहरीकरण लवकरच प्राप्त व्हावं अशा दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू राहतील, असं मत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शनिवारी चंद्रोदयानंतर शिरोळ येथे दोन कोटी रुपयेपेक्षा अधिक रकमेच्या विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह शिवाजीराव भीमबहादर माने पाटील, मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव, बहुजन विकास आघाडीचे नेते रणजितदादा दिलीपराव माने पाटील, शिरोळचे माजी उपसरपंच हाजी बाळासो शेख, गुरुदत्त साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव जाधव सांगले, माजी सरपंच अर्जुन काळे, माजी नगरसेवक राजेंद्र माने चुडमुंगे, स्वप्नील ढेरे, आबिद गवंडी, गणेश चुडमुंगे, प्रवीण माने, चंद्रशेखर माने चुडमुंगे, डॉक्टर अमय माने, संतोष जाधव दादा, अमर शिंदे, माजी नगरसेवक युवा नेते शरद उर्फ बापू मोरे भैया, संभाजी भोसले यांच्यासह अन्य प्रमुख उपस्थित होते. रस्ते खडीकरण, डांबरीकरण या दोन कोटी रुपये खर्चांच्या कामाचा आरंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते शिरोळात झाला आहे. आमदार यड्रावकर म्हणाले, शिरोळ नगरपालिकेला इमारतीची आवश्यकता होती. शिरोळ तहसील कार्यालयाची जुनी इमारत आणि संबंधित जागा आणि नगरपालिकेच्या वापरात येईल. येथे आधुनिकताही आपल्याला पाहायला मिळेल. गावातील काही रस्त्यांचे प्रश्न अधिक चांगल्या पद्धतीने सुटावेत यासाठीचा निधी दिला जाईल. उपनगरात गटर व अन्य सुविधांचा अभाव आहे, तोही दूर केला जाईल. शिरोळच्या विकासाला निधी कमी पडणार नाही. भुयारी गटरचं कामही अधिक गतीने होण्याकडे लक्ष दिले जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. प्रभाग चार आणि परिसरातील विकास कामांची येथे चर्चा झाली. दरम्यान मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांनी निधी आणि कामाची माहिती दिली.
शिरोळ नगरपालिकेमध्ये आज जवळपास सहा कोटीची विकास कामाचं उद्घाटन या ठिकाणी आज केलेलं आहे. नागरिकांच्या गेल्या अनेक दिवसांच्यापासून विशेषतः शिरोळचा जो भयंकर मोठी शिरोळची जी वाढ झालेली आहे त्या वाढीव भागामध्ये अनेक वीस वीस वर्षे तीस तीस वर्षे नागरिक ह्या ठिकाणी वास्तव्य करून होते, पण तिथं अजूनही रस्त्याची सोय नाही, काही ठिकाणी गटरीचा पाण्याचा प्रश्न आहे. हा सगळा प्रश्न जवळपास यामध्ये बऱ्यापैकी या सहा कोटीचा वापर हा सगळा हा जो भाग जो वाढीव भाग आहे त्या वाढीव भागातल्या रस्ते असतील, गटरी असतील, त्या भागाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून काही रस्त्याचा प्रश्न आहे तो सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं मार्गी लावता येईल त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करूया. कारण आपण ग्रामपंचायतीची नगरपालिका होऊन आज जवळपास फक्त सहा सात वर्षेच फक्त हे होत आले, त्यामुळं ह्या न ग्रा- शिरोळच्या नगरपालिकेला अधिक गती, विकासाची गती देण्याची गरज आहे. त्या दृष्टीनं आता आपण नगरपालिकेची इमारत प्रशस्त जुन्या तहसीलदार ऑफिस कार्यालयामध्ये आपण नेतोय. एकंदरीत आणि बाकीची जी आपली कारणं, आता अंडरग्राऊंड ड्रेनेजचं कामसुद्धा आपलं नळ पाणी पुरवठ्याचं योजनेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. ड्रेने अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनेचं सुद्धा काम आता येणाऱ्या काळामध्ये सुरू होईल, एक मा दोन महिना दोन महिन्यामध्ये. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या सर्वांगीण ज्या शहरी विकासाच्या ज्या गरजा आहेत, ह्या शहरी विकासाच्या गरजा ह्या पूर्ण करण्याचा प्रयत्न या नगर परिषदेच्या माध्यमातून आपण करतो.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.